पंचगंगा नदी प्रदूषणात दिवसेंदिवस भर पडत असून गेल्या चार दिवसात हजारो मासे मृत्युमुखी पडले आहेत. अखेर प्रदूषण नियंत्रण मंडळाचे क्षेत्रीय अधिकारी सचिन हरबड आणि मत्स्य विकास अधिकारी सतीश खाडे यांनी प्रत्यक्ष जागेवर येऊन पाहणी केली. नेहमीप्रमाणे या अधिकाऱ्यांनी पंचगंगा नदीतील दूषित पाण्याचे नमुने घेतले आणि काही मृत मासे तपासणीसाठी ताब्यात घेतले. त्याचा अहवाल यथावकाश येईलच, पण केवळ वेळ मारून नेण्यासाठी कागदी घोडे नाचवण्याची सरकारी अधिकाऱ्यांची मानसिकता कधी बदलणार हा मूळ प्रश्न आहे. इचलकरंजीतील पंचगंगा नदीतील पाणी प्रचंड दूषित झालं असून हजारो मासे मृत्युमुखी पडले होते. मेलेले मासे कुजू लागल्यानं सगळीकडे दुर्गंधी पसरली आहे. इचलकरंजी महापालिकेनंही दूषित पाण्यामुळं सहा दिवस पाणी उपसा बंद ठेवला होता. दरम्यान इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी पाहणी केली असता संपूर्ण नदीघाट परिसरात घाणीचं साम्राज्य दिसून आलं. दुसरीकडे प्रदूषण नियंत्रण मंडळालाही जाग आली आणि क्षेत्रीय अधिकारी सचिन हरबड आणि मत्स्य विकास अधिकारी सतीश खाडे यांनी नदी किनारी येऊन पाहणी केली. नेहमीप्रमाणे हरबड यांनी पंचगंगा नदीतील दूषित पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेतले तर खाडे यांनी मृत मासे तपासणीसाठी घेतले. आजवर प्रत्येक वेळी नदी प्रदूषणाचा प्रश्न उपस्थित झाला की प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून पाण्याचे नमुने घेतले जातात, पण हा केवळ फार्स असतो. नदी प्रदूषण रोखण्यासाठी हा विभाग प्रत्यक्षात काय करतो हा आता संशोधनाचा विषय झालाय.